Forbes ने जगभरातील 100 सर्वात शक्तिशाली आणि प्रभावशाली महिलांची यादी जाहीर केली आहे. Forbes ने प्रसिद्ध केलेल्या या यादीमध्ये केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांच्यासह दोन भारतीय उद्योजिकांनी स्थान पटकावलं आहे. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी या यादीत 28व्या क्रमांकावर स्थान पटकावलं आहे. Nirmala Sitharaman या मे 2019मध्ये भारताच्या पूर्णकालीन अर्थमंत्री म्हणून राहिल्या आहेत. तसेच त्या 4 ट्रिलियन अर्थव्यवस्था असलेल्या भारताची जबाबदारी सांभाळतात. तसेच Forbes च्या शक्तिशाली महिलांच्या यादीमध्ये रोशनी नाडर मल्होत्रा या 81व्या स्थानावर आहेत. रोशनी नादर मल्होत्रा या HCL कंपनीचे संस्थापक आणि उद्योगपती शिव नाडर यांची मुलगी आहे. तसेच त्या HCL टेक्नॉलॉजीचे CEO म्हणून काम पाहत आहेत. याशिवाय जगातील प्रभावशाली महिलांच्या यादीत किरण मुजुमदार शॉ यांनी देखील 82व्या क्रमांकावर स्थान पटकावलं आहे. याशिवाय किरण मुजुमदार शॉ यांनी बायोटेक्नॉलॉजी क्षेत्रात देखील बाजी मारली आहे.